बरं व्हायचं आणि मग जायचं. आता झालंय बरं, बघा सगळं व्यवस्थित आहे की नाही बघा, सगळं व्यवस्थित आहे. फक्त खायचं प्यायचं सगळं व्यवस्थित करायचं, गोळ्या टायमिंगला खायच्या. घरी कोण देणार आहे का हे सगळं? घरी डॉक्टर येणार आहेत का आपल्या? नाही, घरी डॉक्टर येणार नाहीत. मग इथं डॉक्टर आहेत का नाही? मी आहे की तुम्हाला, मी आहे, सगळी पोरं आहेत ती आपली. करमत नाही का इथं? हा घ्या गोळ्या, चार गोळ्या आहेत त्याला. अजिबात काळजी करणार नाही घरची कोणाची. चला.
भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठ वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, अन हत्याराच फुलावानी घाव बिखाई, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची.